नमस्कार सतर्क महाराष्ट्र मावळ तालुका शिवसेनेची मागे दिवसापूर्वी मावळ लोकसेवेचे कार्यसम्राट खासदार श्रीरंगप्पा वारने यांच्या कार्यालयामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या संदर्भामध्ये खासदार श्रीरंगप्पा वारणे यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्या सूचनेनुसार आम्ही जिल्हा परिषदच्या गटामध्ये नव्याने जे गट जाहीर झालेत आणि पंचायत समितीच्या गाणांमध्ये यामध्ये आम्ही प्रामुख्याने एक फेरी पूर्ण केलेली आहे सर्व कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचं मनोगत ऐकून आम्ही घेतलेले त्या अनुषंगाने शिवसेनेने निवडणुकीची तयारी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेची मावळ लोकसेवेचे खासदार श्रींगप्पा बारने यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळ्यांनी ठेवलेली आहे आणि महायुती म्हणून राष्ट्रवादी भाजप शिवसेना आणि इतर घटक पक्ष देखील मावळमध्ये आहेत जर आगामी काळामध्ये महायुतीबाबत चर्चा झाली तर त्या बाबतीत शिवसेना आग्रही भूमिका महायुतीच्या बाबतीत राहील तरी देखील आम्ही आता सर्व जागेंवरती खासदार संताप पवारने यांच्या माध्यमातून पहिली फेरी पूर्ण केलेली आहे दहा ते अकरा तारखेला जिल्हा परिषदच्या ज्याच्यावरती ऑब्जेक्शन आहेत ते झाल्यानंतर आरक्षण जाहीर होईल मग आरक्षण सर्व चित्र स्पष्ट होईल त्या अनुषंगाने शिवसेनेची पुढील भूमिका देखील आम्ही जाहीर करू आहे नाही नाही असा पत्रव्यवहार आमचा झाला नाही पण मध्यंतरीच्या काळामध्ये माजी राज्यमंत्री बाळाभाऊ बेगडे यांच्याबरोबर याबाबत चर्चा झालेली आहे त्यांनी महायुतीबाबत आपण सकारात्मक चर्चा करूया असं माझं आणि त्यांचं बोलणं झालेलं आहे आता अधिवेशन चालू आहे अधिवेशन काळामध्ये खासदार सिरंगप्पा वारणे तिकडे आहेत जर महायुती झाली तर आदरणीय खासदार सिरंगप्पा वारणे असतील आमदार सुनीला शेळके असतील आणि बाळाभाऊ वेगळे असतील माझी राज्यमंत्री तिघांनीच जर एकत्रित निर्णय घेतले तर महायुतीमध्ये आम्हाला काय अडचण नाही पण ह्या तिघांनी एकत्र बसून निर्णय घेतले पाहिजे तरी देखील आम्ही काय कोणाला पत्रव्यवहार केला नाही आणि त्यांचा देखील आजपर्यंत पत्रव्यवहारच आलेला नाही हे बघा किती काय केलं तरी शिवसेनेची ताकद काय आहे मर्यादित आहे थोडीफार प्रमाणामध्ये आम्ही तीन नंबरचा पक्ष आहे मावळमध्ये आता बरेच पक्ष आहेत त्याच्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एक नंबरला आहे का त्याच्यामध्ये मी जाणार नाही पण आमचा तीन नंबरचा पक्ष आहे त्याप्रमाणे आता विद्यमान खासदार शिवसेनेचे आणि विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि भारतीय जनता पार्टीचे देखील तालुक्यामध्ये दे मोठी प्रमाणावरती ताकद आहे हे नाकारून जमणार नाही त्या अनुषंगाने जर महायुती झाली आणि महायुतीचा फॉर्म्युला ती नेत्याने ठरवला तर तो मान्य करायला आम्हाला देखील मान्य करावा लागेल सकारात्मक जर चर्चा माहिती म्हणून होत असेल आणि जर आम्हाला जर जा सकारात्मक जागा भेटत असतील सन, सन्मानाने जागा भेटत असतील आणि काही ठिकाणी हे बघा ज्या ठिकाणी खरंच राष्ट्रवादी हो आहे ना तिथं राष्ट्रवादीने लढलं पाहिजे जिथं ज्या ठिकाणी भाजप आहे तिथं भाजपने घडलं पाहिजे ज्या ठिकाणी खरंच सेना आहे बाबा आणि अशा कुठल्याच ठिकाणी नाही त्या ठिकाणी तिघांनी मिळून एकत्र लढलं पाहिजे आणि सन्मानजनक जागा एकमेकांना भेटल्या तर माझ्या माझ्या माहितीप्रमाणे पाचही गटाच्या जागा आणि दहा गाण्याच्या जागा आणि नगरपालिकेच्या जागा या सर्व जनतेतून आता नटाध्यक्ष या सर्वच्या सर्व जागा महायुतीच्या शंभर टक्के निवडून येतील आणि कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा वादविवाद होणार नाही एकत्र कार्यकर्ते राहतील आणि त्याच्या पडसाद नंतर निवडणुकीमध्ये लोकसभा विधानसभेमध्ये उमटत नाही नाही ना अजून आम्ही असं कुठल्या जागेवरती अद्यापही दावा केलेला नाही आरक्षण त्याच्यावरती कुठल्या ह्याचं येते ते जाहीर व्हायचे ते झाल्यानंतर एक एक बैठक मावळ माननीय खासदार श्रीरना पवार यांच्या समेत आमची होईल आणि महायुतीबाबत जर सगळेजण सकारात्मक झाली तर त्या बाबतीत नक्की चर्चा करता येईल होत माऊन भाजपचं

तर नगराध्यक्ष पदाला काँग्रेस भाजप बरोबर होत आम्ही शिवसेना विरोधी पक्षामध्ये होतो त्यामुळे काय सत्तांतर होतील त्याचं कुणी कधीच सांगू शकत नाही पण आम्ही भाजप राष्ट्रवादी शिवसेना आरपीआय आणि एसआरपी हा जो आमची मोठी जी अलायन्स आहे त्या अलायन्स बाबतच आम्ही बोलू इतर बोलण्याचा मला देखील अधिकार नाही आणि अजून त्यांच्यापासून तशी काही सकारात्मक चर्चा जर बाहेर पडली तर त्यावेळेस बघू काय करायचं ते उपस्थित पत्रकार बंधनमुख गेल्या दहा दिवसापूर्वी माननीय खासदार श्री बारणे यांच्या नेतृत्वाखाली मावता शोषणाची बैठक झाली त्या बैठकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका नगर, नगर परिषद या विषयावर साधक बाधक चर्चा झाली आणि आपण पूर्णपणे त्या इलेक्शनला तयारी करायचं असं ठरलं त्यानंतर आमचं पाच जिल्हा परिषद भाग पंचायत समिती आणि नगरपालिका ह्याच्यामध्ये वाढनुसार आम्ही बैठका घेतल्या बैठकीमध्ये का कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्यानंतर आम्ही आज आज आमची बैठक बोलावली खऱ्या अर्थाने पाहिलं तर मावळचे लोकप्रिय खासदार सेना आप्पा बारने त्यांचं पूर्ण मावळ तालुक्यामध्ये एवढं मोठं कार्य आहे की त्यांनी मावळ तालुक्याला नेहमी सकार सकारात्मक माप दिलेलं आहे आणि म्हणजे फंड इतका दिला की प्रत्येक गावागावामध्ये त्यांचं कार्य आहे आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढणार आहे आणि आम्हाला आप्पाच्या ने नेतृत्वाला लढताना उद्या जर महायुती झाली तर ठीक आहे नाही झाली तर था, आम्ही आमच्या स्वभावा लढणार पण जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आम्ही पूर्णपणे माहूळ तालुका शिवसेनेच्या वतीने पूर्णपणे अजून आहे ना कोणताही पक्ष त्या तयारीला लागला नाहीये आम्ही आमचं योग्य वेळी आमचं म्हणजे सांगू अजून काय आरक्षण व्हायचं आहे आरक्षण झाल्यानंतर कोणतं सीट येतं कोणतं ना त्याच्यावर निर्णय घेऊन

आत्ता सांगितलं आता योग्य नाहीये त्याचा विचार दो दोन तीन महिन्यांत होईल ना आरक्षण पडायचं आहे मग ठरवू आम्ही आमच्या बैठका होतील काय होईल त्यानंतर ठरवू आम्ही आम्हाला सन्माननीय म्हणून जर आम्हाला बोलवलं तर आम्ही शंभर टक्के जाणार

अजून असा वरतून आदेश आला नाही फक्त शिवसेना पक्षाने निवडणुकीच्या अनुषंगाने कामाला लागलं पाहिजे आणि सदस्य नोंदणी केली पाहिजे हे आदेश पक्षांनी दिलेत खासदार श्रीरंगाप्पा वाडणे साहेबांनी आमची बैठक घेतली त्यानुसार आम्ही जिल्हा परिषद पंचायचे म्हणजे तुम्हाला सांगितलं नगरपालिकेचं आम्ही एक हे तयार आमचं एक तयार झालं आणि एक क्राऊन तयार झालेला आहे आमचं आता त्या संदर्भामध्ये महायुती झाली तर महायुती झाली तर सगळ्यांनाच आनंद येणार आणि नाही झाली तर ज्याच्या त्याच्या पक्षाचं चिन्ह घराघरात पोहोचवायचं म्हणून कुणी मागच्या वेळेसही आम्ही सगळे उमेदवार दिले होते तसेही आम्ही उमेदवार देऊ पण महायुती झाली तर आनंद आहे त्याच्या अधिकार माझ्या मते राष्ट्रवादीकडून आमदार साहेब भाजप भाजपकडून आदरणीय बाळाभाऊला आहेत आणि आमच्याकडून खासदार साहेब आणलायत ते हो तिथं जण ठरवतील आणि तो जो निर्णय आपण देतील तो आम्हाला मान्य राहील ते म्हटले महायुतीत जा मायुती म्हणून लढा ज्या जागा ते सांगतील त्या जागेवर उमेदवार राहतील आणि नाही महायुती झाली तर आम्ही लढणारच धन्यवाद आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद